आत्ताच घरी आलो मित्रांनो, तर एक ऑर्डर आली होती. मी कृष्णाच्या ड्रोनचे पंखे मागवले होते, ते पंखे आलेत आणि मी ते पंखे बसवले ड्रोनला आणि ड्रोन चांगला चालतोय. आता सध्या ते ड्रोन मी कुत्र्या मागे ठेवल्या, दारात कुत्रं बसले. कृष्णाच्या हातात रिमोट आहे. कृष्णा, ड्रोन उडव रे बघू. थोडा थोडा वर उडव. अरे खाली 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 घे. ओके ओके ओके, खाली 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 धडकल अरे खाली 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 खाली. Okay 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 okay. हां, असंच उडवायचा. हां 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 हां, लगेच खाली उतरवायचा.
वर जाऊ दे की त्याला.
थोडं थोडं पुढं आणायचं. हां, पुढचं हिकाला पुढचं बटन दाब.
कुठलं?
हो, ही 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 पुढं, ही इकडं पुढं.
ही.
हा, वर उडवून पुढं ने, वर उडवून पुढं ने. हां, हे बस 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 बस, बस, पंखा तुटल. एक तर पंख्याने 20 दिवस गेल्या तर पंखा यायला <laughs> आहे ना.
परत जायचं 20 दिवस.
कृष्णाचा ड्रोन कसले. हा, उडव.
कुठे होतं कृष्णा ह्याच्यात?
हा, उडव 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 उडव. मागे घे, मागे घे, उजवीकडे घ्यायचं लगेच. उडव. ए तिकडे गेटला धडकल धडकल धडकल. एक तर बाबा पंख नाही तर आताळ्या. हा <laughs> कृष्णा मस्त आहे.
पिऊला घाबरते ह्याला.
पिऊला आणखी पिऊ कुठे?
जेवण करते.
जेवण करत का?
हम्म.
हा हा, उडव.
लाईट बघा ना.
बरं, वर कुठं जाते बघ आपण. उयू, पलटी मारली याने. कुठून? होय.
<laughs> दोघं बी खुश.
दाबा ती, दाबा बस. दाबा. दाबा, स्टँड होतं त्यांनी.
अहो तो कधी पोरग म्हणते.
ए, अलीकडे इकडे. कुठून स्टेप ह्याने पलटीच मारली ना का?
मारली मारली.
हा हा, इकडे इकडे.
नाही, इथनं, इथनं, ही. चला. हा, ती दाबा आता. खाली जाते ती. नाही दाबा.
ए यार.
आव आव आव, कुठं लावताय त्याला? आव, तिकडे गेला.
आता आता पूजा कर लाव बघू.
पिवळी कड लाव, पिवळी आली. हो, लागतय ती. तो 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 आयु आयु.
पिवडी पिवडीची पिवडीची माझ्या. तर मला ह्या ह्या गोल बटनने बघायचं नक्की कसं होतंय. खाली ठेव.
पलटी कशी मारती बघा की.
ही ही समोर, ही ही मागं जात राहते, ही पुढे येत राहते. ठीक आहे. ही उजवीकड, ही माग, ही माग. ओके, ही पुढं, ही वरती, ही वरती, वरती, ही पलीकडं, ही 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 फिरते आणि आणि तोंड फिरवते आता. आता, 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 तोंड कसं फिरवतं मला बघायचं.
मला उडू काय?
अयो, अयो, गुतलं. गावात आता काय खरं नाही.
हा.
थांब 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 थांब, थांब.
निघालं का?
हा
निघालं का?
सोड सोडा. उडू दे.
हा, रेडी. फक्त पण दडकू नको कुठं. ओके, गोल फिरव. ए, खाली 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 खाली, माग माग माग, मागचं बटन दाब.
ए!
आता माग. हो बघ, तुला शिकवतो. हो बघ, इथे माग. ए, पुढं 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 पुढं, उजवीकडं, पुढं पुढं, आपल्याकडं.
<laughs> तुम्हाला.
मला उडू दे ना.
अयो, अयो, का हो?
ए, तिथं जा, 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 जा.
अय्यो.
लाईट चमकते एक बरं आहे ती हाय तिथं म्हणून.
दे इकडं मला उडू दे.
थांब आता एक मिनिट, बघू दे काय. हे वर उडलं, ते पुढं आलं.
ही बटन दाब.
थांब, आपण कुठं जाते बघू आता पुढं.
किती वर जाते?
लय वर जाते.
थांबा, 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 प्रेस बटन.
कुणीकडे पडलं? मी इकडं बघाय आली.
मला उडवायचं.
पिवडीची मजा बघा. पिवडीकडे लावायचं. पुढं पुढं पुढं, माग माग माग, पुढं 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 पुढं, माग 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 माग, हे माग, हे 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 हे, इकडे
ए, लागल.
हा.
इकडे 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 इकडे. ए, उड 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 उड, वर वर, ए पुढं पुढं, ए झाडाखाली गेला.
गाडी गाडी खाली गेली, गेली खाली.
<laughs> पिवडीची मजा बघ, पिवडीची पिवडी. तिथे ठेव, तिथे ठेव, ठेव इथेच, इथेच ठेव, इथेच ठेव. अरे इथेच ठेव की, इथेच ठेव, इथेच ठेव. मी येतो त्या पिवडीकडे बघ आता. अयो, चलत नसते.
संपली बॅटरी, उतरली.
बॅटरी उतरली. थांब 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 थांब. सगळे पंखे ओके का? उड बरं.
बॅटरी संपली हो त्याची. ती लाल लाईट चमकती की आतनं.
थांबा, दोन्ही संकट चालू.
थांब, हा हा, सर वर उड नाही तुला काय.
उडतंय ना.
जाऊ द्या बरं, किती वर जाते बघा. वर उडवा की. होय हो.
हा हा, थांबा थांबा,
थांबा, थांबा.
वर उड नाही. बॅटरी संपली, संपली बॅटरी.
चला, जेवण करायचं वर.
हा,
वर होत.
वरच उचला नाही. जा, बॅटरी आण जा दुसरी.
बॅटरीच्या चार्जिंग संपली. आण जा.
हा जा.
जा घेऊन ये, टाकू आपण त्याच्यामध्ये.
थांब की, सोड.
किती म्हणते माझ्याकडे पहिलं.
तू जा, बॅटरी बदलून आण.
पहिलं मला आवड.
हा, जा जा, बॅटरी.
चार्जिंग आताच लावली, झाली का?
काय नाही, थोडी झाली असेल, थोडीशी मजा करायची. आता ड्रोन समजायला लागलंय. ही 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 राऊंड फिरवल्या, ही राऊंड फिरतंय, हे पुढं, हे माग, आणि इकडं पुढं, हे माग, हे खाली उतरतंय, हे इकडं उजवीकडं लेफ्टला. आणि त्याने पलटी कशी काय मारली होती काय कळत नाही का?
लय भारी मारली, व्हिडिओ मध्ये आले.
आव ग बाबू, हो ड्रोन आहे हा.
ये ये.
ड्रोन आहे बाबू.
<laughs> गेली पळून.
<laughs> काय आहे? इकडे इकडे इकडे.
ड्रोन काय आहे?
इकडे पिवड्या.
काय आहे?
ड्रोन ड्रोन इकडे. नाही काय होत, ह्याच्या बसवतो तुला इकडे.
<laughs>
थांब, मी बसवतो बाबू.
आणली बॅटरी.
<laughs>
ओके.
चालू.
तिचं लावली ना चार्जिंगला? उडव उडव.
चार्जिंग नाही झाली आव.
ह्याला टेक्निक माहिती आहे सगळी, कसं उडवायचं कसं नाही. उडव. आता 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 पिवळी पिवळीकडेच निघतो.
ओके. ही माझी टेक्निक आहे. दिमाग दिमाग काय.
वर उड नाही की.
त्याला
नाही वर उडत, तेवढंच उडतंय.
फिरवा तरी, फिरवा.
संपलं.
अहो त्याला चार्जिंग होऊ द्या, फुल बॅटरी.
संपलं संपलं कृष्णा, बॅटरी संपली त्याची.
होय.
चल जेवण करू आणि मग उडवत बसू.
चार्जिंग होऊ द्या. रातसर उडवा.
जेवण करू मग उडवत बसू. रिमोट चालू कर की. चल जेवण कर. नाही, बॅटरी संपली. संपले.
अरे चार्जिंग होऊ दे रा. काय खरं ना आता ह्यांचं.
संपली चालू बंद करून पोरगं संपले. चला जाऊ दे. चल दर रिमोट बंद कर. चला.
चला जेवायला.
अय, ये उद्या उद्या रिमोटला आपण ह्याला पॅक करून ठेवू.
ओ.
हा, दोन्ही बॅटरी फुल करून ठेवू आपण. ओके कृष्णा, दोन्ही बॅटरी लाव, दुसऱ्या चार्जिंगला लाव, दुसऱ्या चार्जिंग.
दुसरा कुठला बसतो?
थांब, तुला सांगतो कसं होतो.
कुणीकडे चार्जर?
कॅमेराचा.
अहो कुणीकडे आहे पण?
नाही, ह्याला असंच राहू दे.
का?
हा हे ते.
ओके.
त्याला त्याला का तिथं होत आहे?
आणि हा, तिथं रिमोट
रिमोट पण ठेवा.
हा आता झोप, सकाळी उठ लवकर, उद्या जायचं शाळेत.
तिथे ठेवतो. ए, इकडं.